शिंदखेडा पाटण येथे जिल्हास्तरीय वारकरी मेळावा व जीवनगौरव पुरस्कार कार्यक्रम संपन्न. उत्तर महाराष्ट्र वारकरी सेवा मंडळ यांच्या वतीने आयोजित फिरता नारळाचा जिल्हास्तरीय वारकरी मेळावा व जीवनगौरव पुरस्कार वितरण सोहळा अनिल जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पाटण येथील श्री आशापुरी मंदिर प्रांगणात मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हरिभक्त पारायण कांतीलाल सूर्यवंशी होते. कार्यक्रमाची सुरुवात श्रींच्या पूजा अर्चनेने व हरिनाम कीर्तनाने झाली. जिल्हाभरातून आलेल्या वारकरी दिंड्यांच्या ज्ञानोबा तुकारामाच्या जयघोषाने संपूर्ण आशापुरी मंदिर परिसर भक्तिमय झाला होता. वारकरी सेवेमध्ये उल्लेखनीय योगदान देणाऱ्या महारुगीर दौलतगीर गोसावी यांना सेवारत्न पुरस्कार तर कांतीलाल तुळशीराम सूर्यवंशी, भाजपा जिल्हा अध्यक्ष रामकृष्ण खलाणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण पाटील यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आले. शाल, बुके, ट्रॉफी, सन्मानपत्र असे पुरस्काराचं स्वरूप होते. या प्रसंगी उपस्थित राकेश कलाणे, वासुदेव पाटील, भाजपा आध्यात्मिक आघाडी जिल्हा अध्यक्ष भैयासाहेब पाटील, पांडुरंग माळी, बळसाणे येथील गायनाचार्य शिवाजी हालोरे आदी मान्यवरांनी वारकरी परंपरेचा, सेवेचे व सामाजिक बांधिलकीचं महत्त्व अधोरेखित केले. वारकरी पंथ ही महाराष्ट्राची आध्यात्मिक संस्कृती असून समाजाला सद्भावना, नैतिकता आणि सामूहिकता शिकवणारी परंपरा असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आले. वारकरी बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती आणि मंडळाच्या उत्तम आयोजनामुळे मेळावा अत्यंत अनुशासित आणि भक्तिभावाने पार पडला. गेल्या दोन वर्षापासून जिल्ह्यात सातत्यपूर्ण मेळावा घेत असून हा नववा मेळावा आहे. शिंदखेडा महिला वारकरी मंडळाने नारळ घेतले होते, त्यामुळे येथील कुलस्वामिनी श्री आशापुरी देवी मंदिराच्या प्रांगणात त्याचे आयोजन केले गेले. आठशे ते नऊशे वारकरी जिल्ह्यातून उपस्थित होते. सकाळच्या सत्रात साडेआठ ते साडेनऊ वाजता भजन झाले. नंतर साडेनऊ ते अकरा पर्यंत हरिभक्त पारायण महारुगिरी गोसावी यांचं प्रवचन झाले. Mdtv News साठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
जय हरी, रामकृष्ण हरी. मी अनिल जगताप, अध्यक्ष, उत्तर महाराष्ट्र वारकरी सेवा मंडळ. गेल्या दोन वर्षापासून या धुळे जिल्ह्यामध्ये उत्तर महाराष्ट्र वारकरी सेवा मंडळ आयोजित फिरत्या नारळाचा जिल्हास्तरीय वारकरी मेळावा हा सातत्यपूर्व हा नववा मेळावा, उत्तर महाराष्ट्र वारकरी मेळावा जो आहे फिरत्या नारळाचा, हा नववा कार्यक्रम शिंदखेडा महिला मंडळाने हा नारळ घेतलेला होतं. आणि त्या अनुषंगाने आज सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी कुलस्वामिनी आशापुरी माता मंदिर परिसरातील मंगल कार्यालयामध्ये अतिशय सुंदर अशा पद्धतीचा या फिरत्या नारळाच्या जिल्हास्तरीय वारकरी मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. सुमारे जवळजवळ आठशे ते नऊशे संपूर्ण जिल्ह्यामधून या फिरत्या नारळाच्या कार्यक्रमाला वारकरी बंधू बहिणी माता पिता उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये जीवनगौरव पुरस्कार सोहळा देखील आम्ही या ठिकाणी केला. इंजिनियर के टी राव साहेब, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष रामकृष्ण बापू खलाने, त्याचबरोबर ना भाऊसाहेब नारायण पाटील, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती दोंडाईचा यांना आज आम्ही या ठिकाणी जीवनगौरव पुरस्कार दिला. आज सकाळच्या सत्रामध्ये भजन झालं साडेआठ ते साडेनऊ आणि साडेनऊ ते अकरा वाजेपर्यंत हरिभक्त परायण मारुमराज गिरी सडगावकर यांचे प्रवचन झाले. त्यानंतर वारकरी व्यासपीठ झालं. त्यानंतर सामाजिक क्षेत्रातले, राजकीय क्षेत्रातले असं पुन्हा एक व्यासपीठ झालं आणि या ठिकाणी वृद्ध कलावंत मानधन जी काही समिती ती लवकर व्हावी, शंभरहून अडीचशे लोकांना मानधन मिळावं यासाठी संख्या वाढ व्हावी, पाच हजारहून साडेसात हजार रुपये मानधन वाढू मिळावं अडीच हजार, यासाठी आज या फिरत्या नारळाच्या कार्यक्रमामध्ये ठराव केले गेले. ते ठराव आपले जिल्ह्याचे पालकमंत्री तथा पणन व शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल साहेब यांच्या माध्यमातून शासनाला आपण ते पाठवणार आहोत. भविष्यामधला फिरत्या नारळाचा कार्यक्रम पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी कुलस्वामिनी गोकुळ माता मंदिर, गोकुळ नाला, निजामपूर जैताने या ठिकाणी होणार आहे. सुरुची भोजनाच्या कार्यक्रमाचं देखील या ठिकाणी आम्ही आयोजन केलं होतं. सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन झालं. सगळ्या वारकऱ्यांचा आभार मानून कार्यक्रमाचा समारोप पसारांनी केला. रामकृष्ण.
निजाम.